नमस्कार मित्रांनो, 11वी ॲडमिशनची आता दुसरी लिस्ट लागलेली आहे. आता कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे की नाही हे तुम्ही आता मोबाईलमधून सुद्धा चेक करू शकता आणि नंबर लागल्यावर पुढे काय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि यामध्ये महा FYJC admission या वेबसाईटवरती आपल्याला यायचे आहे. त्या ठिकाणी पहा, असा पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. यामध्ये निळ्या पट्टीमध्ये भरपूर असे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये 3 नंबरचा ऑप्शन आहे अलॉटमेंट लिस्ट, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला अलॉटमेंट लिस्टसाठी रेग्युलर राऊंड 2साठी यामध्ये आपल्याला सिलेक्ट होणार आहे आणि खाली आपल्याला ॲप्लिकेशन नंबर, ज्यावेळेस विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस जो ॲप्लिकेशन ID आला होता तो ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन ID दाखवणार आहे. त्यानंतर आहे प्रेफरन्स नंबर 1 दाखवण्यात आलेला आहे. ज्या कॉलेजचे नाव 1 नंबरवर टाकले होते त्याच कॉलेजला नंबर लागल्यामुळे यामध्ये आपल्याला प्रेफरन्स नंबर 1 दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये 2, 3, 4, 5 असे जे काही कॉलेजचे नंबर सिलेक्ट केले असते आणि त्या कॉलेजला जर का नंबर लागला असता तर यामध्ये विद्यार्थी हा तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा हा खेळू शकला असता. त्यानंतर विद्यार्थ्याचे यामध्ये कॅटेगरी दाखवण्यात आलेली आहे, यामध्ये मेरिट मार्क्स दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर ज्या कॉलेजला विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे त्या कॉलेजचे नावसुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येते. त्यानंतर पहा, विद्यार्थ्याने ॲडमिशन कशासाठी केलेले आहे, आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, ते आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. आणि स्टेटसमध्ये या ठिकाणी पहा अलॉटेड असं आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर या विद्यार्थ्याचा जो काही पहिलाच क्रमांक सिलेक्ट केला होता त्याच कॉलेजला आता या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे. तर यामध्ये पुढची प्रोसेस जर पाहिली तर आता समोरची 18 ते 21 या तारखेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना आता कॉलेजला डॉक्युमेंट हे जमा करावं लागणार आहे. त्यानंतरच विद्यार्थ्याचे पुढचे ऑनलाईन ॲडमिशन होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपला कोणत्या कॉलेजला नंबर लागलेला आहे हे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.